गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये अपघातांच्या घटनेत वाढ होत आहे. नाशिक दिंडोरी महामार्गावर ढकांबे गावाजवळ बोलेरो गाडी आणि दुचाकीची जोरदार धडक झाली असून अपघातात पाच जण जागीच ठार झाले आहेत, तर काही जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. टायर फुटल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनास्थळी दिंडोरी पोलीस दाखल झाले आहेत. मदत कार्य सुरू करण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी, दिनांक पाच एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास नाशिक दिंडोरी महामार्गावर बोलेरो कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. डखांबे गावाजवळ ही घटना घडली आहे. या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला असून काही जण गंभीर जखमी आहेत. अपघात इतका भीषण होता की दुचाकी आणि बोलेरो गाडीचा अक्षरशः चक्काचूर झाला आहे. टायर फुटल्याने अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेची माहिती मिळताच दिंडोरी पोलीस घटनास्थळी दाखल झाली असून पोलीस आणि स्थानिकांनी मदतकार्य सुरू केले आहे. स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमींना तात्काळ उपचारासाठी दाखल करण्यात आले, तर मृतदेह नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, दिंडोरी.